येऊ का मग अण्णा? अजून जायच्या आधी तर रडू नका तुम्ही.
हा, रडू नका, रडू नका बिलकुल.
माया ए माया, तुला न्यायचं होय.
कधी चालली? नटली असती बायसाब लई.
नाही पण तुझं थोडं वजन वाढलंय त्यामुळे साडी तुला छान वाटायला लागली बरं का.
होय,
हो,
मग घ्या साड्या डझन भर.
मग तेव्हा हाय का आतमध्ये गेली.
शाळेवर चालले मी.
तिच्या बघा.
आकानं बघितलं असेल.
अरे बापरे.
गुड मॉर्निंग सर्वांना. पहाटेची वेळ आहे आणि आज सवाष्णी घालायच्यात बाळाच्या, तर चारचा सुमार आहे. तर आतापासून routine सुरू झालं आहे. तसं तर बाळ नेहमीच लवकर उठतं, त्यामुळे आत्ता पण ती जागीच आहे, पण खेळायला लागले तोपर्यंत मला शक्य होतं तेवढं करण्याचा प्रयत्न करते. मिळून करूया सगळेजण, म्हणजे पटकन सगळ्या गोष्टी आवरतील. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा कसं असतं, नऊ महिन्याच्या नऊ आणि दहावी अशा सवाष्णी असतात बाळाच्या, तर त्या तर आहेतच. आणि आज दिवसभरात काय काय असेल ते पण तुम्ही पाहाल. सो स्टे ट्यून, पाहत राहा. वा पोळ्याची. आज बाळाच्या सवाष्णी आहेत. कोल्हापूरला जायचंय, पण जाण्याच्या अगोदर हे जे काही रिच्युअल्स आहेत ते करणं सुद्धा तितकंच जास्त गरजेचं असतं. त्यासाठी तर नऊ महिन्याच्या नऊ आणि एक अंबाबाई दहावी असं सवाष्णी घातल्या जातात. तर सकाळची लगबग पण सुरू आहे, मुलं वगैरे शाळेला जायची ती तयारी पण आहे, कारण हे शाळेला पोरं गेले नाहीत ना तर मग काहीच करू देत नाही. त्यामुळे मग अगोदर यांना पाठवायचं आहे, तोपर्यंत बाकीची सगळी तयारी करून घ्यायची. मी आंघोळ केली आहे छान, चहा वगैरे सगळ्यांनी घेतला आहे. आणि आता मी चेंज करते आणि पटकन साडी नेसते, कारण मंदिरात जायचंय तुळजाभवानीच्या, नारळ फोडायचं देवीला, आणि तेच आज ज्या सुवासिनी आहेत त्यांच्या ताटाला आपण प्रसाद म्हणून लावणार आहोत. तर अशा खूप साऱ्या गोष्टी असणार आहेत दिवसभरात आणि vlog खूप अमेझिंग होणार आहे, कारण तुम्हाला आमच्या मराठवाड्यातल्या काही प्रथा पाहायला मिळणार आहेत. तर चला आता मी पटापट आवरून घेते. पिल्लू साडेतीन पासून जागी आहे, आता ती माझी वाट बघते की आई कधी येते आणि मला कधी झोपू घालते म्हणून. तर हे नवीन ब्लाऊज स्टिच करून आणले, या साडीवरचं आहे हे, आणि याला ते आता तयार एवढी केलेली नाही आहे साडी, पण कलर साडीचा छान वाटला, त्यापेक्षा जास्त छान मला ब्लाऊजचा कलर वाटला. तर हे असं स्टिच केलंय, हे बघा असं आहे.
हम्म.
अगदी साधं सिंपल, परंतु खूप छान लुक येईल असं मला तरी वाटतंय, कारण का जास्त काही तामझाम नाही केलं ना तर ते जास्त छान वाटतं. थोडी अशी डिसेंट साडी आहे.
नाही पण तुझं थोडं वजन वाढलंय त्यामुळे साडी तुला छान वाटायला लागली बरं का.
होय,
हो,
मग घ्या साड्या डझन भर.
मग तेव्हा हाय का मुसी मुसीबत कैसे लाया मैं.
तू वजन असंच ठेव, वजन असंच सांभाळणार तर मग साडीचं काही तोटा नाही.
हा हा.
आता कशाचं राहतंय, कोल्हापूरला की आपोआप वजन कमी होतं, सगळं करायला लागतंय त्यामुळे.
वजन फक्त बाळ ग. नको नको, नाही, वजन कमी करू नको.
घरात लहान बाळ असलं की मग खूपदा आपल्याला कपडे चेंज करावे लागतात, बाळाचेही आणि आपलेही. त्याच्यामध्ये जो गाऊन मी वेअर केला होता तर तो आता ओला झालेला आहे, तुम्ही समजू शकता, त्यामुळे मी चेंज केलंय. तर आज पूजा वगैरे असणार आहे, त्यासाठी साडी तर नेसणार आहे, पण मी जास्त काही मेकअप वगैरे करणार नाही, अगदी साधा सिंपल असंच. परंतु स्किन केअर मात्र खूप जास्त गरजेचं असतं, कारण जर तुम्ही स्किन केअर व्यवस्थित करत असाल ना तर मेकअप तुमचा ॲटोमॅटिक साधाही असला तरी खूप खुलून दिसतो. आणि त्यासाठी मग मी सगळ्यात पहिलं म्हणजे स्किन केअरमध्ये फेसवॉश, जे माझ्या चेहऱ्यावरती छोटे छोटे जे पिंपल्स येत आहेत त्यांच्याशी डील करेल असंच यूज करायला सुरुवात केली. सकाळ संध्याकाळ दोन टाइम सध्या मी यूज करते हे हिमालयाचं Purifying Neem Face Wash. हे प्रोडक्ट यूज केलेलं मी जेव्हा अगदी टीनेजमध्ये होते, परंतु पुन्हा मी याच्यावरती स्विच करते कारण की याचा जो फॉर्म्युला आहे तो अगदी जेंटल आणि इफेक्टिव्ह आहे.
आणि हे बनलेलं आहे हंड्रेड पर्सेंट नॅचरल डिराइव्ड नीमपासून. हे पिंपल रिड्यूस करण्यासाठी क्लिनिकली प्रूव्हन आहे.
मी दोन वेळा यूज करते, एक तर मॉर्निंग स्किन केअर routine मध्ये.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कडुलिंब त्याच्यातल्या अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीजसाठी ओळखलं जातं. त्यामुळेच हे फेसवॉश जे आहे ते पिंपल कॉझिंग बॅक्टेरिया जो असतो त्याला ninety nine point nine percent मारण्याचं काम करतं. आणि हो, याच्यामध्ये सोप आणि पॅराबिन फ्री फॉर्म्युला असल्यामुळे प्रत्येक स्किन टाईपसाठी हे सुटेबल आहे. हे अप्लाय करण्या अगोदर आपला चेहरा थंड पाण्याने धुवून घ्यायचा, ज्यामुळे ब्लड सर्क्युलेशन ॲक्टिवेट होतं. त्यानंतर हे अप्लाय करायचं. ॲप्लिकेशन खूप सोपं आहे. सर्क्युलर मोशनमध्ये तुम्हाला हे छानपैकी मसाज करून क्लीन करून घ्यायचं आहे.
तर याचा फॉर्म्युला सुपर जेंटल आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या स्किनला कसल्याही प्रकारचं ड्राय न करता आपल्या पोर्समधून इम्प्युरिटीज हे रिमूव्ह करतं.
त्यामुळे याच्या रेग्युलर यूजनी आपल्या स्किनवरचे पिंपल्स क्लिअर होतात.
मी हे दोन वेळा यूज करते, पण मला हे जास्त संध्याकाळी वापरायला आवडतं, कारण की जो काही दिवसभराचा मेकअप, डर्ट आणि इम्प्युरिटीज असतात त्या हे खूप छान पद्धतीने रिमूव्ह करतं. तुम्हाला सुद्धा जर पिंपल्स असतील तर अमेझॉन, नायका, फ्लिपकार्ट या ई कॉमर्स वेबसाईटवरती सुद्धा हे अवेलेबल आहेत. त्याचसोबत हिमालयाची ऑफिशियल वेबसाईट आणि ॲपवरती सुद्धा तुम्हाला हे इझिली मिळून जाईल.
बरं, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन जर तुम्ही हे परचेस केलं तर तुम्हाला मिनिमम थर्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे.
शकताय आता किती फ्रेश वाटतोय माझा चेहरा. मी जास्त काही आता अप्लाय करणार नाहीये, अगदी लाईट असा मेकअप करणार आहे, नो मेकअप मेकअप लुक सारखा. तर इथं थोडंसं हे अप्लाय करते जस्ट बस, आणि त्यानंतर जास्त पण असं जॉंकी पोंकी वाटायला नको. लिपस्टिक नाही लावणार आहे मी, टिंट लावणार आहे, म्हणजे जास्त काही लिपस्टिक लावल्यासारखं पण वाटत नाही, ओठ पण आपले छान मॉइश्चराईज राहतात. आणि हेच थोडंसं इथं अप्लाय करते. तर चला, रेडी झाली आहे मी, आता पटकन साडी नेसते.
चला, हे बघा, मस्त साडी नेसली. हा हा साडी छान दिसायला लागली तुला.
होय, जाडी कोडी वाढली माझी.
हो. नाही, असंच राहा, छान दिसतीस. नाही तर ते वाळूंचे गाल कसली होते रे बाबा आतमध्ये गेली.
शाळेवर चालले मी.
हो.
हा, तेव्हाच अशा साड्या नेसायच्या एकदम असे कॉटनच्या मॅडम मॅडम.
हो ना, daily आहे ना. छान वाटायली साडी एकदम.
तर चला, पिल्लू कशी आवाज द्यायला बघा.
चला आता एवढं फ्रेश फ्रेश झालं. हो, कुठे निघालोय आपण?
मंदिरात देवीचं दर्शन, नारळ वगैरे फोडायचं, त्यासाठीची तयारी.
तर हा हो
पिल्लूला पण घेऊन जायचंय, देवीच्या पायावर घालायचं, नारळ फोडायचं, मग घरी यायचं आणि तो जो नैवेद्य आहे तो परत आपल्याला सुवासिनींसाठी म्हणजे हे करायचं, प्रसाद प्रसाद.
हा प्रसाद है ना. चला बऱ्याच दिवसांनी देवीचं दर्शन होणार मला पण आणि पिलूला पण, आहे का ना. कशी वाटते? इकडे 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 कशी वाटते आमची जोडी कमेंट करून नक्की सांगा.
हो.
<laughs> चला आता पुढच्या कामाला लागू.
तर चला आता मंदिरात जायचं, पिल्लूला पण देवीच्या पायावर घालायचं जाण्या अगोदर.
<laughs> पहिल्यांदा आली का पिलू?
नाही, या अगोदर आली होती सगळं.
होय. वा किती छान महाराजांची प्रतिमा लावली बघ ना.
अगदी सकाळी सकाळी देवीच्या दर्शनाला आल्यामुळे तुम्हाला पक्ष्यांचा किलबिलाट आणि आवाज तर ऐकायला आला असेलच. गावाकडची हीच खासियत असते बघा की मातीशी जोडून ठेवणाऱ्या खूप साऱ्या गोष्टी आपल्याला पावला पावलावर पाहायला मिळतात. आई तुळजाभवानीचं मंदिर आहे, ग्रामदैवत आहे आमचं आणि खूप जास्त मान्यता आहे. याविषयीचा सविस्तर vlog आपल्या चॅनलवर या अगोदर मी अपलोड केलेला आहेच. आणि महत्त्वाचं म्हणजे ना, बाळाला कोल्हापूरला जाण्याअगोदर हा जो संस्कार आहे तिच्यावरती तो करणं खूप जास्त गरजेचं होतं. कारण आज सुवासिनी घालायच्यात म्हटल्यानंतर अगोदर देवीचं दर्शन आणि बऱ्याच गोष्टी ज्या सटवाया असतात त्याच्या सवाष्णी आहेत, त्यामुळे खूप काही गोष्टी राहिलेल्या आहेत, त्या सगळ्या पुरे पार पाडून मगच कोल्हापूरला जायचं आहे. तर त्यातलाच आजचा हा एक महत्त्वाचा संस्कार हा रिवाज आहे की जेव्हा आपण सटवाईच्या सवाष्णी जेवू घालतो ना त्यानंतरच बारसं करता येतं, नाहीतर करता येत नाही किंवा शिव पण ओलांडता येत नाही, अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
कडचा
तर त्यामुळे खूप आडवं येत होतं, पण आता फायनली हे सगळं होतं.
लावायला येतं की काय नाही खाली
हो हो
आधीला पायावर घालते. आम्ही रस्ता अडवलाय तुमचा.
हम्म. हळूच हा.
गौरी आहे काही नाही, दुसरी वाटते.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते म्हणून देवीचा आशीर्वाद घेतला.
इथं महादूपाशी बसले मामाच्या मुलाला.
आम्ही ज्यावेळी दर्शनाला गेलो होतो, योगायोगाने त्याचवेळी महादू म्हणजे माझ्या मामाचा मुलगा तिथं दर्शनाला आलेला, तर बाळाला त्याच्याकडे दिलं आणि मग आम्ही दोघांनीही व्यवस्थित छान शांत चित्तानं देवीचं दर्शन घेतलं. आणि कधीही मी ढोराळ्याला येऊ देत किंवा हे ढोराळ्याला आले तरी देवीचं दर्शन घेतल्याशिवाय आम्ही कधीच जात नाही. एकदा तरी येऊन देवीचं दर्शन घेऊन मगच गाव सोडतो.
या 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 या.
दररोज दर्शनाला पिलू आले नाहीत दोघी पण. आणि पोरग पोरग
गाव असलं की असं असतं गरीब. इकडं पहिलं माणूस सकाळ सकाळ आंघोळ केली.
तो तसाच होत धरायली सारखं,
हे तसं करू नको तू. दम द्यायचं का?
अशीच धरायले सारखं. हा गाव टोंबी.
तर आता सटवाईच्या सवाष्णीसाठी आपल्याला ताट जे आपण वाढणार आहोत त्यासाठीची ही तयारी म्हणजे नारळ फोडणं, कारण ते प्रसादाला ठेवायचं असतं ताटाला, तेव्हा सुवासिनींना जेवण ग्रहण करता येतं.
देवीचं दर्शन झालं.
पाणी पिणार चांगलं नाही.
छान निघाले बघून बाहेरून तर वाटलं होतं पावतंय काय की, पावण्यासारखंच होतं.
हो हा.
तसं तुमचं नशीब लय चांगलं आहे म्हणा.
त्यात काय शंका नाही. हा चला, झालं दर्शन.
हो, खूप छान. सकाळ सकाळ तर छान असं दर्शन झालं. इथं पक्षी किती सुंदर आहे.
हा ना,
आणि तुम्हाला सांगू ना, इथं आलं की अगोदर तिथं लक्ष जातं अक्काच्या घराकडे, तिथं राम मंदिर वगैरे.
आकाश हो, रामाचं मंदिर आहे ना.
हा, आणि ते तर आहेच, पण दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, तुम्ही एक गोष्ट जर नोटीस केली असेल तर आंघोळ झाली की सगळे जे काही पुरुष मंडळी आहेत गावातले ते अगोदर देवीचं दर्शन घेतात आणि मग बाकीच्या कामाला लागतात.
मगच पुढच्या कामाला लागतात, कितीही गडबड असू द्या.
आता सतत तुम्हाला घंटी वाजलेली ऐकायला, कारण की एक झालं की एक, एक झालं की एक, आधी देवीचं दर्शन आणि मग छोटी मुलं सुद्धा.
हो ना. हा
आमच्यात बाप्पा भैया दोघंही सकाळी दर्शन घेऊन मगच, म्हणजे सगळेच गावातले, ते खूप चांगलं संस्कार आहे.
हो, गावातलं ते तर वैशिष्ट्य आहे ना गाव म- मातीचं, की बाबा सकाळी दे- देवीचं जे कुळदैव आपलं दैवत असतंय, ग्रामदैवत, त्याला तर दर्शन घेऊनच पुढच्या कामाला लागतात.
मगच कामाला लागतं. हे किती भारी आहे असं सगळीकडे शहरात
किती छान आहे ना. आपण एवढ्या धकाधकीच्या जीवनामध्ये आहे ना, ह्या गोष्टी आपण करू शकत नाही.
आपण पूजा करतो घरात देवीचं,
हा, परंतु असं एक सवय शरीराला लागलेली, मनाला लागलेली.
की आंघोळ झाली की पहिलं मंदिरात येतात. ते त्यांचं एक हेच आहे, routine आहे, routine.
हो ना. मग पारायण असेल, कधी कधी हरिपाठ असेल, त्या गोष्टी गावातल्या खूप वेगळ्या असतात.
हो हो.
चला चला निघूया आता घराकडे.
कुठं आला
हो हो.
उद्या सोडा, उद्या सोडा, समज.
कुठं आला आपण?
राणी आली का माझी मैना? त्या माऊला बघा, माऊला बघा.
कसे बघायला लागली.
बसा, एवढं.
<laughs> नका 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 नका, प्लीज प्लीज, नंतर नंतर कधीतरी.
गोटभर करते चहा. बरं
हळदी कुंकू लाव. हे काकू सवासणी घालायच्या ठरल्या, इथून गेलेस ऐक.
हा सर तिकडे वर बाजूला. हा
आई म्हणली जात येते कुंकू लावू दे
बाय
हम्म.
काकूला बी त्यांच्यात एक
हम्म
राणाताई तुम्ही घेऊन उभा राहा एकदा.
मी घेऊ बरं आधी हा काकाला घेऊ.
हा. तर थांब, मला हात धुवून येऊ दे.
वाटे
तुला नाही घ्यायची.
बघा बरं झालं का नाही? अहो काय लागतंय म्हणल्या जर असत्या का,
बाय बाय.
आई
म्हणल्या असत्या का निर्मे निर्मे तू घर राग, मी घर राहिले तर काय रोजगार करा म्हणून का मान आहे का मला तरी कसं करू म्हणायला. मी बाकी टाकले असते वरना पुढे आमच्या गलीत असं कुणी म्हणत नाही बघा रानूमाय, असली नड अडचण आली तर.
हा ग राहू दे बाई, पाया पड.
होय पुढे काय होईल.
होय,
हा
तुम्ही शिवले का?
आता बैठ असतं की.
होय तुम्हाला
हा मग पेपर मला शिवलंय.
होय पिल्लू,
होय होय, आता बैठ असतं तर.
हा
ही छोटी आहे का? ही छोटी आहे का?
ती काय म्हणते ऐकलंय का?
काय?
जिंजाबा कसल्या तिच्या बघा.
काय म्हणलात बाप्पा?
आता बैठ असतं तर.
आकानं बघितलं असं
अरे बापरे, उतरू उतरू पडली असती.
अरे अरे अरे
नवरदेवावर विसरले.
वाघ माय वाघ माय माझी माय
अक्का झाली आहे ती आमच्या घरात, आहे का नाही?
तूच वाला कुणीच नाही.
माझी राधा डोपीवाला कुणी नाही. भाऊ आहेत की आपले लांबजनचे आहेत का नाहीत भाऊ आपले?
हो पण भाऊची ओळखच नाही आम्हाला.
भाऊ आहेत का आपले लांबजनचे आहेत का?
बेता बी आणल्यात आम्हाला.
आता बाय हसायची का बाय माझी राधा कशी कुणाची आहे एवढी पद्मी?
आता इकडे. नाही.
आज
पप्पा आहे ती ती पप्पा आहे तरी
पप्पाची बी जास्त ओळख नाही.
पप्पा आहे तर
पप्पा ड्युटीला जायत बाहेर, जसं झालं तसं.
बाहेर गावाला ड्युटीला आहे पप्पा. काय करा माय, ड्युटी असं ड्युटी करावीच लागते. आणि काय इलाज करायचा? हं हो बाय.
झालं झालं तुमचं.
हा नाही नाही धरा. हा नाही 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 धरा, रडू नका.
बसून उलस पाजा जरा.
नाही आता
नाही
आता जायचंय मला जरा.
काकू मी काही कुंकू लावते, ह्यांनी जायचं लातूरला. हो का ही बारकी आहे
साडी गोड
क्यूट आहे की गेले, हिला बघितलं नाही तर एवढं, आता ही मोठी झाली जरा.
शिको वर इकडे
ए पिल्लू इकडे बघ.
इकडे दादा इकडे फोटो काढ, फोटो आंघोळच केली नाही.
बाकी.
हा हा अगे इकडे फोटो काढ.
चालतंय.
चांगली झाली का?
होय.
चांगली चांगली
दिदू
हम्म.
म्हणाले का बाय
दिदू
बाप्पांच्या मांडीवर बसली हा.
चला येऊ का मग?
हम्म.
बाय बाय ए माय तुला जायचं बाय
दीदी चालली, दीदी चालली. नटली असती.
मोठी नणंद म्हणून बायसाब म्हणायची काकू अक्काला आणि ताईसाब म्हणजे माझी आई. आणि अक्काच्या नावाचा उच्चार निघताच इथं काकूच्या डोळ्यात पाणी आले. म्हणजे तिने तितकं कमवली आहेत माणसं, म्हणूनच ते डोळ्यातून ओघळत.
येस साडी राहणार तुम्ही का म्हणते
हो हो
हम्म.
ब्लाऊज शिवले वाटतं त्याच्यावरलं.
हा शिवलं. चला येऊ का?
चला येता मग. हा हो हो.
या की कसली झाली ती.
माय
अण्णा अण्णा नको पैसे, तुम्ही तिला नुसतं बघा फक्त.
अण्णा नग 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 नग. हा
नाही नाही पाजा
घेत नाही अण्णाकडून, घेत नाही.
घेतलं की माय घेतलं वय.
हो अण्णा.
या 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 तुमच्या जाय घ्या. अरे टाकू नका.
हा, उचला रडायला घ्या घ्या ना.
हम्म. नाही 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 अण्णा, अण्णा राव, राव, पैसे नाही, तुमचे आशीर्वाद लय महत्वाचे आहेत.
पैसे नका अण्णा, पैसे राहू द्या, ऐका माझं, पैसे नग, पैसे नग, तुमचे आशीर्वाद फक्त महत्वाचे आहेत.
हा. हा. हो ना.
रात्री ही झोपलेली होती व, म्हणून म्हणलं.
हो. हम्म.
हा, ये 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 जा न्या.
ओ ओ ओ येऊ का मग अण्णा? अजून जायच्या आधी तर रडू नका तुम्ही.
हा, रडू नका, रडू नका बिलकुल. येतो मग हा अण्णा. हा. <laughs>
फारच.